नागरिकांनी आपापसातील लहान मोठे भांडण तंटे आगामी लोक अदालतमध्ये ठेवून या लोक अदालतीचा फायदा घेण्याचे आवाहन तालुका न्यायालयाचे दिवाणी न्यायाधीश एन आर इंदलकर यांनी बाजारसावंगी येथे आयोजित लोक अदालत शिबिर प्रसंगी केलं आहे.
अठरा सप्टेंबर बुधवारी दुपारी अकरा वाजता येथील ग्रामपंचायत कार्यालयात मोबाईल व्हॅनद्वारे लोक अदालत शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रसंगी दिवाणी न्यायाधीश N R Indalkar, advocate M P Gore, advocate Abbas Patel, advocate Bhaskar Nalawade, H S Pathan, B S Dongre, Shahbaz Shaikh, Sandeep Lahane, D K Bankar तसेच सरपंच अप्पाराव नलावडे, कारभारी नलावडे, भीमराव नलावडे, पुंजाजी नलावडे, भिकन घुले, चांद पठाण, कारभारी नरवडे, सय्यदलाल जमादार, संजय सपकाळ, विनोद बिघोत, दिलीप बनसोडे, गणेश बोर्डे, आसाराम नलावडे, संतोष पुंड आणि इतरांची उपस्थिती होती. सय्यद लाल, MCN news, बाजार सावंगी.